बरे आहात ना सगळे?
काय काय ऐकून आलं, बरे आहात ना?
तर आता तुमची टेन्थ पास आउट झाली आहे मराठी माध्यमातून, बरोबर? त्यामुळे आम्ही आज प्रयत्न केलाय की आम्ही आज जे काही बोलू जास्तीत जास्त मराठीतच बोलू, ठीक आहे? तर मग करायची कार्यक्रमाला सुरुवात. थांबा थांबा थांबा, पहिले तर आम्ही श्रेया.
तर आता नक्की कोण आणि कुठली श्रेया?
सांग मग तूच पहिले, तू मोठी नाही का?
बरं, मीच सांगते. तर मी तुमचा लाडका मित्र विद्याधर यांची मोठी लेक श्रेया.
आणि मी तुमचा लाडका मित्र कानिफनाथ त्यांची छोटी लेक श्रेया. आणि आज आजच्या तुमच्या कार्यक्रमासाठी आम्ही होस्ट आहोत.
तर आज तुम्ही सगळे इथे एकत्र आला आहात तुमची मैत्री साजरी करण्यासाठी आणि आपल्यातले बंध घट्ट करण्यासाठी. तो अभी आपके दोस्ती के नाम एक शायरी हो जाए.
तो अर्ज किया है, अर्ज किया है.
इर्शाद इर्शाद.
जिंदगी हर पल कुछ खास नहीं होती, फूलों की खुशबू हमेशा पास नहीं होती, मिलना आपकी तकदीर में था, वरना इतनी प्यारी दोस्ती इत्तफाक नहीं होती.
आता खूप झाली बडबड, आता गेम्स खेळूयात का?
पण त्याच्या आधी एक सांगतो, रिक्वेस्टच समजा.
आता थोड्या वेळासाठी तुमच्या घरादाराचं, कामधंद्याचं सगळंच टेन्शन थोडंसं बाजूला ठेवा.
चिल्ल्या पिल्ल्यांचं, याव त्यावचं आणि स्वतःसाठी, तुमच्या मैत्रीसाठी वेळ द्या.
सगळ्यांना माहीतच आहे की मिलते रहेंगे, कॉन्टॅक्ट में रहेंगे या गोष्टी खऱ्या आयुष्यात शक्य होत नाही. चला तर मग आजचा हा क्षण एन्जॉय करूया.
तर आता आपण गेम्स खेळणार आहे. त्यातली पहिली जी गेम आहे तिचं नाव आहे पिकअप the chit. आता तुम्ही म्हणताल हे काय नवीन?
सांगते सांगते. तर आता आम्ही जो हा बाउल ठेवला आहे त्यामध्ये काही डेअर्स लिहिलेले आहेत. तर आम्ही तुम्हाला एक क्वेश्चन विचारणार, ज्याला कोणाला आन्सर येईल त्याने हात वरती करायचा. जो कोणी पहिला हात वरती करेल त्याला पुढे यायची संधी मिळेल आणि त्यातील एक चिठ्ठी त्यांनी उचलायची आणि ते तुम्ही ठरवायचं की त्यातील जे डेअर आहे ते तुमच्यासाठी तुमच्यापैकी कोणता मित्र पूर्ण करेल.
करायची ना मग सुरुवात? तर पहिला प्रश्न, रिकाम्या जागा भरा. शाळेत खूप वेळा केलंय, इथं पण एकदा करा. पहिलं, मी तुम्हाला आता एक डायलॉग सांगणार, तो अर्धा असेल तो अर्धा असेल त्यातला तुम्ही अर्धा कंप्लीट करायचा, ठीक आहे? ज्याला उत्तर येईल त्याने हात वर करायचा आहे. जे आम्हाला पहिले दिसेल त्याला संधी भेटेल चिठ्ठी घ्यायची. पहिला डायलॉग, बडे बडे देशों में. हात वर असं डायरेक्ट नाही सांगायचं. हा, सांगा.
बड़ी बड़ी बातों में छोटे छोटे बड़े बड़े देशों में छोटी छोटी बातें होती है.
ठीक आहे, ते उघडा.
विश्वास चव्हाण. नव्वदच्या दशकातील गाण्यावर एखादी स्टेप करा. कबूतर जा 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 कबूतर जा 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 मैंने काय चिट्ठी साजन को दे आ कबूतर जा जा जा.
तर आता दुसरा प्रश्न एक सांगा बरं, आपण जेवताना भात कोणत्या हाताला वाढतो?
हात वरती करायचा आहे. वाढतो वाढतो कोणता हात?
वाढणाऱ्याचा कोणत्या हाताला वाढतो?
हा, एक चिठ्ठी उचला. आता ते उघडा. कोण करणार तुमच्यासाठी हे ठरवा. त्या करतील.
गंभीर स्वरात फिल्मी संवाद बोला.
गंभीर स्वरात फिल्मी संवाद बोला.
हेमा.
बरोबर.
गंभीर गंभीर. अरे ओ सांबा, कितने आदमी थे रे? दो आदमी, बाकी के क्या पानी पीने गए क्या?
पुढचा प्रश्न हा जरा विचार करायला भाग पडेल हं. नरेंद्र मोदी कोणत्या वर्षी आपल्या भारताचे पंतप्रधान झाले?
हात वरती करा.
दोन हजार, बरोबर आहे, दोन हजार दोन हजार चौदा बरोबर आहे. हा, दुसऱ्यालाच.
पाच.
हम है राही प्यार के, कयामत से कयामत तक, अ, दिल, अ, मैंने प्यार किया, डर.
अरे त्यांचं डेर आहे.
झालं काय?
प्रश्न, तुम्ही कोणत्या साली दहावी पास आउट झाला?
सगळ्यांना माहित असून कोणीच हात वर केला नाही. हा, मग तसं सांगा की. ते उचला ते करणार होतं ना, जे उचला ते करणार होतं ना.
जे उचललं ते करणार होतो ना.
नव्वदच्या दशकातील चित्रपटाच्या क्लायमॅक्स प्रमाणे स्लो मोशन सीन करा.
स्लो मोशन सीन करा. तुम्ही उठा, तुम्ही उभं राहा. या ना, ते स्लो मोशन करतील.
प्रपोज कर जर. ऍक्शन. हळूहळू राहा. एक फिल्मी ड्रामा होत आहे. हळू हळू खाली बस, खाली बस, खाली बस, हळू हळू हळू. वा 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 वा.
प्रश्न श्री पाचवा प्रश्न, श्री रामचंद्रांचा जन्म कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बरोबर.